हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील. Ranapati Shivray Swari Agra या चित्रपटाचा भव्य ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच पार पडला आहे. या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जो अभिनेता करतोय तो म्हणजेच अभिजीत श्वेतचंद्र. तर आपल्यासोबत आता श्वेतचंद्र फॅमिली आहे, तर चला आपण त्यांच्याशी छोटासा संवाद साधूयात. कसे आहात दोघं पण?
खूप छान. jay shivray.
jay shivray. तुमची अशी भूमिका बघून मलाच आता धडधडतंय, तुमच्या भावना काय आहेत?
<laughs> नाही, मला असं वाटतं की आत्तापर्यंत इंटरव्ह्यूजमध्ये मी सांगत होतो की त्या प्रोसेस सांगत होतो की कसे छत्रपती शिवाजी महाराज साकारण्यासाठी मी काय काय केले. मला असं वाटतं की आता ट्रेलर अनावरण झाल्यानंतर मी प्रेक्षकांना आणि सगळ्या मीडियाला, प्रत्येक मीडियाला विचारतो की तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्हाला या ट्रेलर पाहिल्यानंतर तुम्हाला तुमची पहिली प्रतिक्रिया काय? कारण माझ्या घरचे तर भावना विवश झालेले आहेत, मित्र भावना विवश झालेले आहेत आणि सगळ्यांना डोळ्यात आसू आणि कंठ दाटून आलेला आहे. तसं बरं प्रेक्षकांची पण मला प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला कसं वाटतं?
मी म्हटलं ना की मला धडधड अजून पण असं भीती असते ना की आपण अभिनेता म्हणून आम्ही तुम्हाला नेहमीच पाहतो, पण एक ती शिवाजी महाराजांची ती तुमची छाप जी पडली आहे ना एक मनावर, ती जातच नाहीये.
<laughs>
त्यामुळे असं कंटिन्यू अरे आपण महाराजांशी बोलतो अशी एक भावना मनात कायम आहे तुमच्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
तर मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायला आवडेल की तुम्हाला जेव्हा कळलं की सर शिवाजी महाराजांची भूमिका करताय तर तुमच्या काय भावना होत्या?
मला वाटतं ती छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पदरी पडणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे आणि मला वाटतं ती संधी नसून एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि अभिजितने ती छानपैकी पेलली आहे. तुम्ही चित्रपटगृहात 30 जानेवारीला Ranapati Shivray हा चित्रपट आपला जगभरात रिलीज होतोय. सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा आणि अभिजितवर असंच प्रेम द्या आणि तुमचे आशीर्वाद सुद्धा असू द्यात.
सर, तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा कळलं की ही भूमिका माझ्या वाटेला येते तेव्हा तुम्ही काय तयारी चालू केली होती त्या क्षणापासून?
मला असं वाटतं की ज्या वेळेला दिग्पाल सरांनी सांगितलं तेव्हा मी आणि सेजल आरशीव आम्ही तिघं एकत्र होतो, त्यामुळे हे दोघं सुद्धा साक्षीदार आहेत आणि तेच औचित्य साधून दिग्पाल सरांनी AI generated photos दाखवले होते आणि म्हणाले की तुला हे साकार करायचे म्हणून. आणि तिथून प्रवास सुरू झाला होता. मला असं पहिल्यांदाच झालं होतं की आता जबाबदारी वाढली आहे. आत्तापर्यंत ज्या भूमिका करत होतो त्याच्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पलीकडे काहीच नाही. तर ऑनस्क्रीन जबाबदारी पार पाडण्यासाठी दिग्पाल सर असतील, अख्खी प्रोडक्शन, अख्खी टीम, माझे सहकलाकार सगळे सोबत होते. पण मला असं वाटतं की ऑफस्क्रीन सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. आणि चंद्रकांत मांढरेंचं वाक्य मला सतत आठवतं. त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की ज्या दिवशी कापडं घातली, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या दिवशी कापडं घातली त्या दिवसापासून त्याला बट्टा लागणार नाही, असं कार्य माझ्या हातून घडता कामा नये. आणि मी सुद्धा भगवंताकडे सकाळ संध्याकाळ तेच प्रे करत असतो की ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि माझं पण ते काम आहे शेवटच्या श्वासापर्यंत की ह्या कापडांना कुठला बट्टा लागणार नाही, असं कार्य माझ्या हातून घडू नये.
शिवाजी महाराजांचा स्वभाव अंगीकारण्यासाठी, त्यांची पूर्ण बॉडी लँग्वेज साकारण्यासाठी काय काय मेहनत तुम्हाला घ्यावी लागली?
एकतर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र इतकं अफाट आहे की ते एका सिनेमामध्ये नाही, 200-250 सिनेमा करायला लागतील, त्यातूनही ते उरेल इतकं आहे. आणि माझ्या ह्या सिनेमाच्या निमित्तानं माझ्या वाट्याला जे आलं होतं ते पुरंदरचा तहापासून महाराज परतले आणि त्याच्यानंतरचा काही भाग. तर मला पहिल्यांदा असं वाटलं की हे जर साध्य करायचं असेल तर जे अभिनयाचे वेगवेगळे प्रकार आहेत, रिअलिस्टिक अभिनय आहे, स्टॅनिस्लावस्कीचा अभिनय आहे, त्याच्यानंतर की जो सिरियलचा आहे, जो कट बोलल्यानंतर आपण त्या कॅरेक्टरमधून बाहेर येतो, तर इथे ते काहीही करून चालणार नाही. इथे पहिलं जे गरजेचं आहे ते म्हणजे समर्पण. छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित झालं पाहिजे, त्या प्रोसेसला समर्पित झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर तो अभिनय वाटतात छत्रपती शिवाजी महाराज दिसावे असं वाटत असेल तर ते अंगीकारलं पाहिजे. तर ती 2.5 महिन्याची प्रोसेस होती. त्या प्रोसेसमध्ये मग वाचिक अभिनय असेल, त्याच्यानंतर बॉडी लँग्वेज असेल, बॉडी स्ट्रक्चर असेल. म्हणजे मला सांगायला ते पण आवडेल की फॅट लॉस करायचं होतं मला, त्यामुळे लीन मसल दिसायला हवा. ते छोट्या छोट्या गोष्टी, असं नाही की फक्त बॉडी लँग्वेजवरच काम करायची, वाचिक अभिनयावरच काम करायचं. मग ते हॉर्स रायडिंगपासून मग फाईट सिक्वेन्स असतील, ह्या सगळ्याची तयारी त्या 2.5 महिन्यात होती. अनेक पुस्तकं मी वाचत होतो, राजस्थानी रेकॉर्ड्स ज्याच्यामध्ये खूप ह्या स्वारी आग्राबद्दल लिहिलेलं आहे आणि त्या पत्रांमध्ये खूप आहे, ते वाचत होतो की जेणेकरून डिटेलमध्ये मला जाणून घ्यायचं होतं, डिटेलमध्ये मला समजेल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट होती, माझ्या गुरूंनी सांगितली होती, प्राध्यापक शामराव जोशींनी, की ह्या काळापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात जे जे काही घडले ते प्रत्येक सीनच्या बॅक ऑफ the mind असायला हवं. मग ते का असेल, जर ते मी माझ्या मेंदूला बिंबवलं तर. त्या 2.5 महिन्यामध्ये मी ती क्रोनॉलॉजी मी सतत सतत डोळ्याखालून घालत होतो, महाराजांच्या जन्मापासून ते ह्या म्हणजे पुरंदरच्या तहापर्यंत. तर ते डोळ्याखालून घातल्यामुळे मेंदूमध्ये ते फिक्स झालं होतं की ह्याच्या आधी काय घडलंय, आणि ऑब्व्हियसली ते शरीरामध्ये येत होते, ते छत्रपती शरीरामध्ये भिनत होते असं मला वाटते. आणि त्या 2.5 महिन्यामध्ये फोकस एक महत्त्वाचा भाग मी फॉलो करत होतो की जेणेकरून लक्ष कुठेच डायव्हर्ट नको व्हायला. फॅमिलीने मला खूप सपोर्ट केलं, कारण लहान बाळ होतं घरी, ते मी सोडून पुण्यामध्ये राहत होतो 2.5 महिने, आणि त्यामुळे मी फक्त माझ्या कामाकडे लक्ष देतो, फक्त छत्रपती शिवाजी महाराज या व्यतिरिक्त दुसरं काही नाही, एवढंच हे मी करत होतो. आणि मला असं वाटतं जे काही आता स्क्रीनवर आहे हे त्याचं फळ आहे.
तुम्ही आता म्हणाल की 2.5 महिने तुम्ही लहान बाळापासून वेगळे होतात, तो तो मग तुम्हाला राहवलं का की आपल्या मुलापासून वेगळं राहणं?
नाही, खरंच खूप टफ होतं ते. पण ऑब्व्हियसली सेजलचं म्हणणं पण तेच होतं की सेजल म्हणत होती की नाही, हे खूप महत्त्वाचं आणि जबाबदारीचं काम आहे, तिथे तडजोड नको, मी सांभाळेन सगळं. आणि फॅमिली होती त्यामुळे मी जरा निश्चिंत होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण शाळेपासून वाचत आलोत. यामधला तुमचा कोणता आवडता असा गनिमी कावा किंवा एखादा किस्सा म्हणता येईल तुम्हाला आवडलेला?
म्हणजे मला सांगायला आवडेल की मला जेव्हा जेव्हा आयुष्यामध्ये संकट येतं तेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांना असं संकट आलं असतं तर त्यांनी काय केलं असतं हा मी विचार करत असतो. आणि शिवचरित्राची पारायणं केलेली आहेत, त्यामुळे ऑब्व्हियसली जे जे महत्त्वाचे प्रसंग आहेत ते कुठल्या गनिमी काव्याने महाराजांनी साध्य केले आणि त्यातून कसे बाहेर आले हे तर माहिती आहेच, त्यामुळे ते तर बॅक ऑफ the mind होतंच. पण स्वारी आग्रा हा माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आणि मी तो आयुष्यामध्ये अप्लाय केलेला असा प्रसंग आहे, त्यामुळे सेजल त्याची साक्षीदार आहे. आणि मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांकडून खूप शिकण्यासारखं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जर अंगीकारले आणि ते जर व्हिजन ठेवलं आपण तर मग हे जे डिप्रेशन येतं, मला असं वाटतं की जे मोटिवेशनल आपण म्हणतो ना, मोटिवेशनल व्हिडिओ तर आता 15 मिनिटाचा असतो. त्या 15 मिनिटं आपल्याला असं वाटतं भारी भारी वाटतं आणि त्याच्यानंतर आपण परत काही तासांनी आपण परत डिप्रेस होतो. छत्रपती शिवाजी महाराज वाचले तर ते तसं वाटणार नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्रापेक्षा कुठलं भारी मोटिवेशन नाही असं मला वाटतं नेहमी.
बरोबर. आणि या जिमसाठी किंवा वर्कआउट पूर्ण ते बॉडी लँग्वेज तर आपण पुस्तकं वाचून, अनेक व्हिडिओज बघून, AI search करून करता येतं, पण आपल्या बॉडीवर काम करणं किंवा कंट्रोल करणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर ते कसं केलं?
चांगला प्रश्न आहे. पहिली गोष्ट तर जी बॉडी लँग्वेज आहे त्यासाठी मी चंद्रकांत मांढरे सर, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज साकारले होतं, तर त्यांना खूप बघत होतो, त्यांचे व्हिडिओज बघत होतो, त्या फिल्म्स बघत होतो, त्यांचे इंटरव्ह्यूज ऐकत होतो, कारण मला ते खूप भावले होते. म्हणजे ऑब्व्हियसली आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज साकार केलेले आहेत त्यांनी उत्तम पद्धतीने साकार केलेले आहेत, त्यांचा आदर आहेच, त्यांना वंदन आहेच. पण चंद्रकांत मांढरेंकडे बघितल्यानंतर मला असं वाटत होतं की ही बॉडी लँग्वेज आपल्याला ग्रास्प करता आली पाहिजे. आणि काही सीन्स असे होते की दिग्पाल सर म्हणायचे अरे अंगावर काटा आलाय, असं वाटलं की चंद्रकांत मांढरे सरच आलेत की काय. तर म्हणजे त्या मुवमेंट ऑब्व्हियसली मी एवढ्या बघत होतो, एवढ्या डोळ्याखालून घालत होतो की त्यांना फॉलो ठेवून मी काम करण्याचा विचार करत होतो. दुसरी गोष्ट की फिजिकल फिटनेससाठी मी तसा फूडी आहे, पण ऑब्व्हियसली मी बॉडी अशा स्टेटला ठेवतो की जर मला तुम्ही 15-20 दिवस महिना दिलात तर मी वेट कमी पण करू शकतो आणि वेट गेन पण करू शकतो. अशा मिडल स्टेटला ठेवतो, म्हणजे कुठलाही रोल आला त्यानुसार आपल्याला ती बॉडी बदलता आली पाहिजे. या प्रोसेसच्या काळात मला असं वाटतं की एकतर मी पुण्यात राहिला होतो 2.5 महिने, दिग्पाल सर, निखिल लांजेकर सर आणि ज्यांनी एसआजी कंक केलाय प्रशांत म्हणून, प्रशांत इंगळे, आम्ही एकत्र वर्कआउट करायचो. त्याची जिम आहे, त्या जिममध्ये आम्ही एकत्र वर्कआउट करायचो. दुसरी गोष्ट, प्रोडक्शन माझ्या डाएटचा सुद्धा खूप विचार करायचं. म्हणजे त्या 2.5 महिन्यामध्ये मी फक्त प्रोटीन्सयुक्त जे फूड असेल तेच खाल्लंय. म्हणजे बाकी काही ब्रेड किंवा मैदा, स्वीट सगळं बंद केलं होतं. आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे प्रेरणा होते की त्यांना जर आपल्याला मोठ्या पडद्यावर दाखवायचंय तर त्यासाठी एवढं तर करायला हवंच.
नक्कीच, खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी बोलून. Ranapati Shivray Swari Agra या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि मी प्रेक्षकांना विनंती करेन की 30 जानेवारीला Ranapati Shivray Swari Agra हा सगळ्या जगभरात प्रदर्शित होतोय. थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. धन्यवाद. Jay Shivray.